काका, पसायदानातली अजून एक ओळ, अक्षरनिष्ठांची मांदी आई. अक्षरनिष्ठ म्हणजे एवढ्यासाठी म्हणालो, सगळी कामं करतात ती अक्षरनिष्ठ आहेत सगळे.
बरोबर आहे.
अच्छा, आपण अक्षर अंगणाबद्दल काय म्हणाल?
या ना असे इकडे निवांत आपल्या. हे काय हे एवढे कामं विमं करतात ते दिसू अशी कशी चालली ती अक्षर अंगण.
येस.
तर आत्ता काम चाललंय अंगण सजवायचं. ते बघा कसे झाडू बिडू मारतात बघा,
हम्म हम्म
आणि रांगोळ्या बिंगोळ्या काढल्या बघा.
इथे येईल ते मग करतो परत.
तर असं आहे की एक पाच पन्नास पोरं तर जमतातच रोजची आपल्या अक्षर sahitya sammelan म्हटल्यावरती.
आता हा,
मग कोण इकडे धावतंय, कोण तिकडे धावतंय, कोण चकाट्या पेटतंय, कोण ह्याची काहीतरी चालू असतात, कोणी गप्पा मारत असतात. तर असं ठरवलं, या या नमस्कार, असं ठरवलं की नुसत्या गप्पा मारण्यापेक्षा काहीतरी विषय घेऊन गप्पा मारायच्या. तर विषय काय? sahitya sammelan असताना विषय तो काय असणार? sahitya संमेलनाचा विषय म्हणजे साहित्यिक. आता आपण सगळ्या साहित्यिकांची नावं घेतो आम्ही, ज्ञानेश्वर आमचे, तुकाराम आमचे, पुलं आमचे, ग्रेस वा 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 करतो. ग्रेसचं नाव घेतलं की किती मुलांना ग्रेस माहिती असतो. आणि ठीक आहे, असं अगदीच कोणाला नाही असं नाही, हल्लीची मुलं वाचत नाहीत हा एक अपप्रचार आहे, पण दहापैकी दोन मुलांना माहिती असतो. तर एकदा ते पण शेअरिंग होऊ द्या, आपसात चर्चा होऊ द्या. ग्रेस म्हणजे काय, ग्रेसच्या कवितांमध्ये इसेन्स काय, ग्रेसच्या कवितांचा अर्थ कसा काढायचा, काय वाचायचं ग्रेसच्या कवितांमध्ये, एकदा ग्रेस होऊन जाऊन द्या. मग ठरवलं एक दिवस ग्रेसला द्यायचा, मग एक दिवस विसा खांडेकरांना द्यायचा. विसा खांडेकरांनी काय लिहिलंय त्या काळातलं विसा खांडेकर काय होतं. चिंत्र्यांना एक दिवस देऊया, एक दिवस जी एनना देऊया. जी ए जी ए एकदम जी ए फार मोठे आहेत सगळे म्हणतात, पण जी ए काय ते एकदा वाचू द्या की लोकांना. तर असं ठरवलं की रोज एक साहित्यिक घ्यायचा, दिवस अपुरे आहेत. सकाळपासून मुलांनी जितकं जितकं वाचता येईल तेवढं वाचून यायचं त्या त्या दिवशी. म्हणून प्रॉपर पन्नास एक कॉलेजेसमध्ये पोस्टर्स लावून टाकलेली आहेत. कॉलेजेसमधली मुलं त्या दिवशी त्याची तयारी करून येतील अशी अपेक्षा आहे आणि येणार. आणि मग इथे आल्यावरती काय तर वादविवाद होऊ दे. बरं, असंही नाही की फक्त पाठीवरती थोपटायचं आहे. ज्याला एखादं वाटलं की हा साहित्यिक मला नाही आवडत तर त्याने का नाही आवडत ते पण सांगावं, त्याच्यावरही चर्चा होऊ दे. पातळी वरची ठेवावी, आणखी वरची कशी नेता येईल वाचावी. आलेला मुलगा जाताना जरा वरच्या पातळीवर गेला पाहिजे आणि sahitya sammelan होईपर्यंत वाचकांची म्हणून एक वेगळी पातळी तयार झाली पाहिजे, एक वाचकांचा वाचस्पतींचा ग्रुप झाला पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे. शेवटी अक्षरनिष्ठांची मांदियाळी आहे.
अच्छा, आपण ही लोकेशन निवडले त्याच्याबद्दल काही सांगा.
आता काय आहे की मस्त पाठीमागे हा मासुंदा तलाव, बोटीत माणसं फिरतायत. जरा झूम मारा, झूम. बाजूला राम गणेश गडकरी रंगायतन, हे इथे फार जुनं एक शंभर वर्षापूर्वीचं चर्च आहे. इकडे शंभर वर्षापूर्वीचं देऊळ आहे. आणि संमेलनाचं मुख्य स्थळ म्हणजे चाळीस हजार लोक बसू शकतील असं स्टेडियम अवाढव्य, हे पण शेजारी आहे. तर अशा ह्या लोकेशनमध्ये marathi ग्रंथसंग्रहालयाच्या समृद्ध इमारतीत, समृद्ध पण कशाने, तर sahitya सोनियाची या खाणी, sahitya सोनियाच्या खाणींनी भरलेलं हे साहि संग्रहालय, त्याच्या गच्चीमध्ये हे संमेलन भरतंय.
ग्रंथ. हा.
इथे मुलं मजाही करणार आहेत. हे नुसती चर्चा नसणार, साधीसुधी नुसती आपली गप्पा मारतायत आणि असं थोडंसं वातावरण तयार होणार आहे. टवाळक्याही होतील, कदाचित काही जोक्सही होतील. आता ह्या नवीन पिढीच्या पद्धतीने त्या कवा साहित्याकडे बघितलं जाणार आहे. कुठल्या वेगळ्या साहित्यिकांचा वेगळा रस आत्ताच्या पिढीला कसा वाटतो तो बघितला जाणार आहे. आणि त्याच्यामुळे हे आता अक्षर अंगण अजून थोड्या वेळात इथे तुळशी वृंदावन येणार आहे. आता बघा, आणखी अर्ध्या तासात जेव्हा कार्यक्रम सुरू होईल तेव्हा ह्या अंगणाची शोभा बघायला मिळेल. आणि नंतर मात्र नक्की या. धन्यवाद.